DJ Jack, Jack, Jack.
मित्रांनो, तुम्ही झोपायच्या वेळी आम्ही खायला येतो बघा. आणि तुमचा सगळ्यांचा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि या पार्थ सिनारे आणि आपला सार्थक वास्कर आणि प्रेम सिनारे आणि रोहन चौधरी आणि माझा आईस्क्रीम आणि आमचे कोल्ड कॉफी आणि हे बर्गर आणि हे काय बोलता प्रेम, तो कसा खाता बघा. तर आता वाजले किती वाजले ना?
त्याला पाणी चांगला लागतं.
11 वाजले ना, आम्ही 11 वाजता आलेलो आहेत.
10:54.
10:54, सॉरी. आणि तुमचा मेसेज दिसेल येतात स्नॅपचे, ते आम्ही सांगू नको. तर मित्रांनो, आम्ही जेवायच्या वेळी बर्गर खायला आले होते, पण कोणाची कलंबोलीला. कुठेची प्रेम इथं कळलं तर माझे दोन शब्द बोल ना प्रेम. रोहन, तू बोल दोन शब्द.
प्रेम भाई गप.
रोहन, दोन शब्द बोल. रोहन, प्रेम, सारा दोन शब्द.
दोन शब्द.
आपण शूट कशा करतो?
चार शब्दाने.
नाही, वामा दोन शब्द बोल वामाला. हे दोन शब्द वामा. ओमकार, तुझे मिस करत होतो आम्ही, खूप मिस केलं तुला.
हे बघ, तुमच्याच घराच्या जवळ हे, बहुतेक जवळ आहे हो, पण येत नाही आम्ही.
त्याचं खाता आम्ही.
बहुतेक जवळ आहे, पण येत नाही.
मित्रांनो, आम्ही आता मॅगडीशी आलोय मगाशीच. आणि इकडे बघा काय केले आम्ही आता, आणले आणि येतानी आणि आमची टेम्पो बंपरले बघा इकडं. हे घोडा आहे, दिसत असेल तुम्हाला, नंबर प्लेट पण नाही मित्रांनो. आणि ही माझी गाडी आणि ह्यो कोण आहे? सार्थक इधीरच पाहू शकता आपण. हा पार्थ भाई आणि या प्रेम भाई आणि या चिकन भाई.
इकडे एक मिनिट.
आणि हे बघा आता खाता मस्त घ्या.
आई हो, नंबर.
हे बघा काम धंदा पाळ आहे.
लिंबू बी द्यायचो. आई.
मित्रांनो, मोये मोये मी बोलतो ना, माझा लिंबू पिल्ले कोणतरी आहे बघा इकडे बघा काय.
ऐक ना, इकडे बघ ना खायला.
प्रेम, कसं वाटतं आता? एक नंबर का? चालतं, कसं वाटतं?
लिंबू चलला ना पारला.
अहो, लिंबू मी सांगतो का, लिंबू पिल्ले आमच्या कोणतरी.
इकडे बघ ना.
आमची टीम आहे इडियट्स.
ए सार्थक लिंबू पिलाला गेला ना, चिकनच खाली मारला.
हा. लिंबू वडे दाखव ना, लिंबू वडे, लिंबू दाखव पहिले, लिंबू दाखव मला. हे लिंबू दाखव रे. पाहिलं आंटी. आणि कसरत बघा, हे कसरत बघा. आणि हे बघा प्रेम बघा किती यांचा. यो प्रेम आणि यो रोहन. हे बघा वायर, ही वायर असे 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 इथून इथून यांनी पकडले आपल्या.
यो लिंबू, यो यो लिंबू.
ए लिंबू पिर, लिंबू पिरू ते तेव्हा झालं होईल गाडी. लिंबू पिल्ला हो, हे पेर.
नको.
हे सार्थक पी पारल्याला कर लिंबू.
नाही पारला नाही, वरती होता.
आज पडलेला पाव खाला त्यांचा काय विचार करतो.
तर काय आम्ही खातो आता.
मग जवळ नेऊ ना.
ना आमच्या तर टेम्पो चालू होईल ते इच्छा पडली म्हणा.
वायर बघ कसले.
काय पाहते?
ते फुकाट लाईट आहे बघ ना.
हा.
फुकाट लाईट.
फुकट लाईट आहे. तर आम्ही मॅगडीशी आलो ना, आमचा आपल्याला लगेच आपल्याला सिद्ध पण मला आपले टेम्पो पंप लवकर आहे. आम्ही लगेच 100 ते 80, आपलं 100च्या वरती जाई नाही, 80 वरती जाई नाही, तरी आम्ही 80 वरती नेलीच कुठे आमची ऍक्टिवा ना आम्ही भुतार आलो.
खड्ड्यात ना उरवी झाले.
खड्ड्यात उरी आणली आम्ही.
खड्ड्यात उरवी झाले.
आणि आपले रोम बहिणी आपली गोडा.
गोरा गोरा बघा.
आणि ही बघा गाडी आणली आम्ही. ही बघा, फ्लॅश मार, गाडी दिसत नसेल जाऊ दे त्याला, विषय सोडून द्या. आणि आता चालू करू गाडी. चालू होईल का आता? बॅटरी बॅटरी.
हॅलो.
रोम बाई किती मेहनत घेतो बघा.
मित्रांनो, तरी पण याला सांगलेलं डॉक्टरनी रातचे उन्हान राहतो राहिला नाही, याला दिसतं कमी.
हा. अरे बापरे, टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी किसन टेक्नॉलॉजी करायचं टेक्नॉलॉजी.
पेटव. गरम होतो. ही बघा इकडे घोंगेरा.
कोंगेरा बघा. अरे पाणी आहे का? पाणी खाली.
कुठे पण?
दाकान कुठे?
आला त्यातला मोठी आहे, मोठी मोठी आहे.
हे मोठे आहे, मोठे आहे, मोठे मोठे आहे.
येऊ ना. ए, येऊ पट येऊ.
ही गाडी बघा, थांब, दिसेना म्हणा काय.
मी माझी लाईट मारतो, माझी लाईट मारतो.
ही गाडी.
फुकाट लाईट आहे ना आपल्याला.
ही गाडी टेक्नॉलॉजी आहे.
यो घे वारीव लाईट.
हा, टेक्नॉलॉजी.
अरे लाईट वारव रे.
तर काय टेक्नॉलॉजी.
लाईट.
ए फ्लॅश मार, फ्लॅश मार. ही बघा टेक्नॉलॉजी, टेक्नॉलॉजी बघा, टेक्नॉलॉजी.
कोण आहे गाडी?
गाडी कोण नाही, कोण नाही गाडीन.
आपल्या गाडी कोण नाही.
ए प्लस मायनस बघा, ए प्लस मायनस बघा पहिले.
उघडा कराल. अरे तू दे इकडे. तुला जमणार ना. उजर मार तू.
भांडणं करताना. तर मित्रांनो, प्रेम बघा कसं आतमध्ये घुसले आणि रेस करतो नुसता कसा खच. प्रेम, चालू होईल का गाडी?
120%.
120% ना?
हे प्रेम भाई दिसत ना तो उजर आणाला.
ही स्पीड बघा 120, जेने 120% चालू होणार असं बोलतो तो. तर बघू काय होतं. मी बिनजबरी आले बघा, चप्पल ना माझा.
घ्यायची होती ती आम्ही टाकून आलो.
टाकून आलो बाई यांच्यासाठी.
इकडे बघा वायर कसली पॅक्ट बघा आता. लागली बघ, लागली बघ. मार.
एकच मारो बस. थांब थांब, पक्का नको मारू. एकच मारायचं, नाही झाली तर थांब.
हा बोल.
होईल थांब, होईल थांब.
बोलतो ना तो आपले.
काय घोडा आहे बघ इथे इंग्लिश.
लात मारली ना तो दोन ऑर्डर येतो आपले.
लात ना माझ्या.
सावले चांगले आहे रे तो.
इकडे ए, इकडे इकडे.
हा.
टेक्नॉलॉजी.
ए टेक्नॉलॉजी आपले
टेक्नॉलॉजी.
या टेक्नॉलॉजीचा बादशाह रोहन चौधरी.
लाईट वगैरे लाईट वगैरे नाही आपली टेक्नॉलॉजी
ए क्या तो दो लगेच.
इकडे ना पण.
ये ये, पोरी तुझं केस लांब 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 जवळ मी म्हणजे बापा बघतात.
ए पार तेव्हा काय
इकडे बघे ना क्या, इकडे ये ना.
नको नको, तेवढे नको.
ए कोणची आहे ती? हा ए चालू का सरली बघ अरे अरे कोणचे?
गाईज गाईज, बाईक चोरी.
हा चक्कर आहे अरे ठेव ये, ठेव एरिया.
बघ बघ, ट्राय कर, ट्राय कर. पेट्रोलच नसेल ते.
म्हणतोय बघ इकडे कॅमेरा आहे.
समोर
ये बघा, ए अरे कॅमेरो, ये बघ कॅमेरा.
कॅमेरा कॅमेरा बंद आहे ते.
हे बघा, आहे का मी? हे बघा, BHAVESH SINARE blogger. हे बघा, दिसतं का? दिसतं का मी? दिसतं का? दिसतं का? हा?
आजचा ब्लॉग आम्हाला माहिती आहे का? तुला माहिती आहे? कॅमेरा चालू आहे.
हा, बोल बोल. तर गाईच आणि आमच्या गाड्या तर लावले आम्ही बघा.
नाही लावली, सोडून दिल्या.
नाही लावल्या, सोडून दिल्या का?
चला एक राऊंड मारून एवढं बोल. हे बघा काही लिंबूचा प्रकार.
हे बघा. आणि या लिंबूचा प्रकार कोणता आमच्या हो? काय जातो दोन वाजता दोच आता घंटा टाकायला लागले एक. आणि आमची वायफायची मशीन आहे, 1.5 लाखाची मशीन आहे ती.
ती आली आमच्या काहीच कामाची नाही, कारण की
एवढे लांबशे आणलं एवढं पीस टाकून द्यायला
अरे मी नाही, फक्त लिंबू बिल्ले, लिंबू लगेच मारला.
अरे लिंबू पिलाला त्याला.
म्हणजे आपल्या कोणतरी जादू टोना केलेला आहे.
जादू टोना केले.
हा, याचा अर्थ बरोबर आहे का नाही रे?
हे बघ, ह्यो लिंबू पिलाला
बरोबर आहे, सही आहे क्या?
लिंबू पिलाला गेला का सगळा खाली
हा
बघतानी काय सांगले?
बघताय नाही चांगले.
गेलो होतो झाली बघता ग.
जर गेलो तर झाली बघताय का? काय सांगू तुला, कशा हो माझ्या आईची तर
घाली आली सगळा.
चिठ्ठी वाजली, गाडी सुटली. आमच्या पार्थ भाईचा बर्थडे, हॅपी बर्थडे पार्थ भाईचा.
Thank you. इकडं बघ रॉंग मॅन.
दुंद्रे गावामध्ये, दुंद्रे गावामध्ये आमच्या पार्थ भाईचा वाढदिवस गाजतोय पाडे गावामध्ये. आणि मी गाडीवर बसलोय बघा कसा.
इकडे बघा भाऊ बाहुबली
ए फ्लॅश मार, फ्लॅश मार, दिसत नाही, फ्लॅश मार, फ्लॅश मार पहिले. आणि मी गाडीवर बसले, मला भीती वाटत.
बाहुबली बाहुबलीची दाखल
थांब थांब, भाऊ दाखवतो थांबा तुम्हाला.
बाहुबलीची दाखल.
जल्दी जल्दी जहा चली कॅमेरा लगा ले.
जिओ रे बाहुबली. गाडी हल्ली बघा, गाडी गाडी हल्ली.
ए भाई साहब क्या है? इकडे फ्लॅश मार, ए फ्लॅश मार, फ्लॅश मार, ए फ्लॅश मार, ए इकडे बघ आईला. ए ताकद बघा गाइस, गाइस ताकद बघा गाइस, देखो सकते हो आप लोग. आणि ये प्रेम सिनारे, ये बघा टंग किधर बिगड़ा है उसको. अरे बाप रे. आणि छोटा लड़का अभी जाग गया है, उसको जाग गई. ये रोम भाई देख रहे आप. मेरे को मराठी नहीं हिंदी नहीं आती है. तो आम्बेडकर गांव में है, डीपी के सामने, और हेमंत दादा का गैरेज भी सामने है.
ए हँडब्रेक सोड.
तो हम अभी टेम्पो को धक्का मार रहे हैं और पार्थ भाई, आपका बर्थडे, आप अभी ऊपर जाके बैठो.
उलटे रिवर्स करू आपण.
और ये देखो, हमने टेम्पो को अभी बाहुबली के साथ जोड़ दिया है, डोर के साथ.
रिवर्स म्हणजे असं रे असं.
इधर से लेके जाने वाले हैं.
अभी ये देखो, ए साइड, ए प्रेम.
बघा मित्रांनो, ड्रायव्हर दाखव, ड्रायव्हर.
ड्रायव्हर उतरला का आता? सिद्ध्या भाई सरला, सिद्ध्या भाई सरले. ए सोड ना.
अरे आले ना, राहू दे ना आता.
यांचे ताकद नाही. येऊ दे, येऊ दे, राईटला राईटला. यायचा
इकडे कर रे काय.
चाल.
टेम्पोच्या वरती चढले बघा आणि हे झोपले इथेशी. आणि यो घोडाचा फेस ए या थर्माकोल साईडला का काय साईडला कर.
टेम्पोनच झोपले.
ये घोडा आपला व्हाईट गोल्ड, व्हाईट गोल्ड बादशाह नाम इसका. क्या बादशाह, बादशाह बोलते सबको बोलते. काय पार्थ भाईचा वाढदिवस आहे, आपण आता त्याला वाढदिवस शुभेच्छा मागाशी दिल्या आणि टेम्पोच्या वरती चढले आम्ही.
मी काय नाही बोलत आता. खूप रात्र झालेली आहे.
वाढदिवसाला शुभेच्छा दिले.
<laughs> राहू दे, तू दिसत नाही रे. आम्ही टेम्पोच्या वरती चढले बघा.
चांगल्या शुभेच्छा चालू आहे निधी, काय करेल आता?
तर तुम्हाला उद्या भेटतो काहीच. चला tata, bye bye, see you, good night.
अरे ए, थांब अजून दाखवा.
आमचे सिद्ध्या भाईने काल टेम्पो बांधून घेतले, गरम वाफ मारत बरोबर आहे.
आई चवडी वाप वाप नाही टेकला ऐकलेला.
राहून दे, घे कष्ट घे भाई जरा. आणि सिद्ध्या भाई आमचा बांधतो आता.
याला पण सिद्धे आपण.
विघ्न काय, विघ्न म्हणतो प्रेम काय बोलतोस?
ए पोरो.
तर मित्रांनो, चालवली आपली गाड्या. हे बघा, दे धक्का, दे धक्का काय. हे प्रेम कुठे गेला? तर काय तो शिंद्रांना सिद्ध्या भाईला सोडायला चालले आणि सिद्ध्या भाई पण येणार आहे आपल्यासोबत. आणि हे बघा, घोडा यायला चालले गाईज. या दोन टेम्पो चालले आम्ही आणि आमच्या गाडीवर आम्ही चाललोय.
ए साईडला ये, साईडला ये.
हे गाड्याले गाड्याले समोरून. चला मित्रांनो, तुम्हाला शिंद्रांना गेलो भेटतो आता आम्ही.
La vida, la vida es un carrusel.